हाय, मी स्नेहल. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत. हा गोल्डन कलरचा रेळ वापरून आपण धागा वापरून एक छानशी डिझाईन स्लीव्जला क्रिएट करणार आहोत. तर हा तुम्ही डबलही घेऊ शकता, माझ्याजवळ एकच होता त्यामुळे मी एकच ओवलेला आहे. पण ओवताना जी आपण इथून दोरा अडकवतो तिथे थोडासा लूज करा, जेणेकरून तो सारखा तुटणार नाही. असं आपण नेहमीप्रमाणे धागा ओवून घेतो तसा ओवून घेतलेला आहे मी, पण थोडासा लूज ठेवा जेणेकरून तो सारखा सारखा तुटणार नाही. तर मी स्लीव्ज घेतलेले आहे, मेन फॅब्रिकवरती सेंटरला अशी लाईन आखून घेतलेली आहे आणि त्याच्या खाली एक एक इंच कमी अशी अंतरावरती लाईन घेतलेली आहे आणि आडवे पण एक एक इंच अशा मार्किंग करून घेतलेली आहे. एक इंच असं आडवं गॅप आणि एक इंच कमी अशा पद्धतीने घेतलेली आहे. आणि खाली जी खाली जागा रिकामी ठेवली आहे तिथे मला त्याची बॉर्डर लावायची, त्यामुळे ते रिकामी ठेवलेली आहे. डबल रेळ घेतला तर तुम्हाला एकच टिप ला टाकावी लागेल, शिलाई मारावी लागेल, पण मी एक सिंगलच धागा माझ्याकडे होता तर मी तो तोच यूज केलेला आहे. त्यामुळे मग मी त्याच्यावरती डबल डबल शिलाई हे करते, मी मारते. तर अशी छानशी त्याच्यावरती सिंपल अशी छान शिलाई हे करून घ्यायची, आपण सरळ सरळ घेतो तशी. तर डबल घ्यायची, डबल रीळ असेल तर डबल ओवून घ्या आणि एक सिंगल हे केलं तरी चालतं किंवा तीन वेळा केलं तरी चालेल, खूप डिझाईन छान येईल. अशी छान सरळ मारून घ्या आणि मेन फॅब्रिकवरतीच घेतलेली आहे मार्किंग करून. नंतर आपण त्याला जोडलेली आहेत हे अस्तर नेहमीप्रमाणे आपण जोडून तशी स्लीव्ज तयार करायची. जे एक्स्ट्राचे दोरे वाटतात ते आपण कट करून घेऊयात, छान फिनिशिंगमध्ये येते ते. सगळे दोरे कट करून घेतले. हे बघा, सुंदरशी डिझाईन तयार होतीये छानशी, सिंपल पण छानशी अशी डिझाईन इथे तयार झालेली आहे याची. ही बघा, दुसऱ्या साईडला पण दुसऱ्या ह्याच्यावरती पण आपण आपण असंच करून घेणार आहोत. दोन्ही स्लीव्जला अस्तर लावायची आणि अशी तयार, खाली मी बॉर्डर्स लावलेली आहे त्याला त्या ह्याला आणि फुलवाली अशी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे, कारण साडीवरती पण असं गोल्डन वर्क थोडंसं आहे, त्यामुळे दोन्ही स्लीव्जला अशी गोल्डन कल कलरची लेस लावलेली आहे. आणि ह्याच जो लेस आहे ती डबल करून लावायची नेहमी, खाल खाली एकदा आणि डबल, त्याच्याने काय होतं फिनिशिंग पण व्यवस्थित दिसते आणि त्याचे प्रॉपर बसली जाते स्लीव्ज, छान दिसते. सिंपल सा हे होती साडी, पण त्याचे स्लीव्ज खूप छान झाले, त्यामुळे त्याचा लुक एकदम छान येतोय वेगळा. तर छोट्या छोट्या गोष्टीतून पण ती छान दिसते सिंपल. आता बघा ती फुलवाली जी लेस आहे तीच मी काढलेली आहे आणि कट केलेली आहे. ज्याची फुलं आहेत ती छोटी छोटी फुलं अशी कट केलेली आहेत.
आणि आणि त्याला शेप यावा म्हणून थोडंसं खालच्या बाजूला मी ट्रायंगलमधून असं छोटंसं कॉर्नरला कट केलेलं आहे. ही बघा, आणि ते फॅब्रिक ग्लूचं मिळतं त्याच्याने ते चिटकवलेले आहेत छानसे. वरती टोकाला ती फुलं मी अशी छानशी चिटकवलेली आहेत, छोटी छोटी छान डिझाईन अशी क्रिएट झालेली आहे बघा. अशी वरती फुलं चिटकवलेली आहेत आणि प्रत्येक टोकाला अशी एक एक फूल चिटकवलं आहे, त्यामुळे ते सुंदर दिसतं. आणि आरीवर्कच्यासाठी जे असतात ते क्यू आपण कोणत्याही गमनी हे चिटकवू शकतो. डायमंड साडीवरती पण छोटे छोटेसे डायमंड्स आहेत, तर मी असे स्लीव्जवरती रँडमली कुठेही तुम्ही चिटकवू शकता. छानसं छान अशी डिझाईन दिसते त्याची. आणि ही कोणत्याही फंक्शनला, रात्रीच्या फंक्शनला असे साड्या खा खूप उठून दिसतात आणि छान दिसतात. ही बघा, अशी छानशी सुंदर डिझाईन त्याची छान तयार झालेली आहे. सुंदर. माझ्या ह्या कस्टमरला तर ते खूप डिझाईन आवडली, एकदम छान वाटली त्यांना. आणि तुम्हाला कशी वाटते ही डिझाईन, मला आवडली तर नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ट्राय करून बघा ही कशी दिसते आणि सोपी आहे एकदम. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला Snehal Fashionला. ही बघा, कस्टमरनी घातल्यानंतर त्यांची हातामध्ये ते किती छान दिसतंय. हा वेअर केल्यानंतरचा आहे आहे ब्लाऊज. हा ब्लाऊज पण तसाच आहे, प्लेन साडी आहे. साडी ब्रोकेटचं होती पण प्लेन ब्लाऊज होता, त्याला मी लेस लावलेले आहेत. कॉपर कलरचे त्याचे कार्ड बॉर्डर होते, तर मी कॉपर कलरच्या लेसने अशी छान डिझाईन केलेली आहे वरती आणि त्याच्यापेक्षा कमी कमी असे छान कडेला लेस लावून आणि खाली पण डबल लेस लावलेली आहे. असा सुंदर लुक क्रिएट झालेला आहे ह्याही ब्लाऊजचा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.